बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे या स्कॉलरशिपचा अर्ज कसा करायचा कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर आल्यानंतर या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर अप्लाय ऑनलाईन फॉर क्लेम या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम जर तुमचा त्रुटीमध्ये क्लेम पडला असेल तर या ठिकाणी अपडेट करू शकता माझा नवीन असे म्हणून मी न्यू क्लेम या ऑप्शनवर क्लिक करतो या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे ह्या ठिकाणी आपल्याला टीक वगैरे काहीही करण्याची आवश्यकता नाही आहे त्यानंतर प्रोसिड फॉर फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे ह्या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ गेला असेल तर ओ टी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे या ठिकाणी आपला नोंदणी दिनांक रजिस्ट्रेशन नंबर आधार नंबर शो होईल फोटो शो होईल या ठिकाणी आपल्याला नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे अन्यथा क्लेम करता येणार नाही ना ना या ठिकाणी आपल्याला बँक अकाउंट डिटेल टाकून घ्यायची आहे जर तुमच्या इथं तुमच्या अकाउंटमध्ये दिसत नसेल तर ह्या ठिकाणी भरून घ्या या ठिकाणी ॲफसी कोड ह्या ठिकाणी बँकेचे नाव या ठिकाणी बँकेचा शाखा बँकेचा पत्ता आणि अकाउंट नंबर हे अकाउंट ही रजिस्ट्रेशन जुनं आहे म्हणून ह्या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे नवीन रजिस्ट्रेशनला आपल्याला ह्या ठिकाणी टाकावं लागणार आहे त्यानंतर योजना तर ह्या ठिकाणी आपली शैक्षणिक योजना आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो त्यानंतर स्कीम ह्या ठिकाणी आपल्याला स्कीम निवडून घ्यायची आहे निवडताना व्यवस्थित निवडून घ्या ई झिरो फाईव्ह ही इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये एवढी स्कीम आहे तर ह्या ठिकाणी ई झिरो फाईव्ह निवडून घ्यायची आहे त्यानंतर ह्या ठिकाणी नेम जे लेबर कार्डमध्ये नाव दिलेले आहेत ते नाव ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे मी स्क्रोल करून घेतो ह्या ठिकाणी आपल्याला नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे त्यांचा आधार नंबर आणि वय आपोआप शो होईल ह्या ठिकाणी पदवीचा प्रकार या ठिकाणी कोणती पदवी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे इंजिनिअरिंग आहे म्हणून मी इंजिनिअरिंग सिलेक्ट करून घेतो त्यानंतर पदवीचे नाव सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग जे काय असेल ते या ठिकाणी तुमची सिलेक्ट करून घ्या पदवीचे नाव त्यानंतर ॲडमिशन इयर या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन इयर सिलेक्ट करायचं आहे तुम्ही कितवीला आहेत फर्स्ट इयर सेकंड इयर थर्ड इयर फोर्थ इयर जे काय असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या त्यानंतर इन्स्टिट्यूट डिटेल म्हणजेच आपल्याला कॉलेजचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी त्यानंतर विद्यापीठाचे नाव टाकायचे आहेत त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजचा पत्ता टाकून घ्यायचा आहे त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजची ईमेल आय डी त्यानंतर कॉलेजचा मोबाईल नंबर आणि आपली ॲडमिशन डेट मी संपूर्ण काही टाकून घेतो आणि स्क्रोल करतो ह्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत डॉक्युमेंटची साईज ही दोन एम कमी असणे आवश्यक आहे तुम्ही जे पी जी पी डी एफ दोन्ही करू शकता त्यानंतर त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला चालू वर्षाचा बोनाफाईट अपलोड करून घ्यायचा आहे ह्या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे त्यानंतर या ठिकाणी महाविद्यालयाचे आयडेंटी कार्ड त्यानंतर ज्यांचा क्लेम करत आहेत त्यांचा आधार कार्ड त्यानंतर राशन कार्ड राशन कार्डमध्ये कार्ड नाव असणे आवश्यक आहे त्यानंतर है या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे जेवढे डॉक्युमेंट आपण दिलेले आहेत तेवढे डॉक्युमेंट आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत हो कारण की वेरीफिकेशनला आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहेत तर त्यामुळे काळजीपूर्वक ठेवा त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट वेरीफाय ऑप्शनवर क्लिक करून देतो ह्या ठिकाणी आपल्याला यस करायचं आहे त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला विजिट डेट निवडायची आहे तर ह्या ठिकाणी आपण ऍडमिशन डेट टाकलेली नाहीये त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन डेट रिक्वायर्ड आलेला आहे तर या ठिकाणी मी ऍडमिशन डेट टाकून घेतो त्यानंतर स्क्रोल करतो या ठिकाणी आपल्याला विजिट डेट टाकायची आहे ज्या दिवशी आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे ती तारीख या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायची आहे तुम्हाला जी तारीख योग्य वाटेल ती या ठिकाणी निवडून घ्या या ठिकाणी जुलैची फुल होती ऑगस्टची आपल्याला या ठिकाणी वीस तारीख भेटलेली आहे मी एकवीस तारीख सिलेक्ट करून घेतो त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे ह्या ठिकाणी आपला क्लेम सक्सेसफुली सबमिट झालेला आहे त्यानंतर ह्या ठिकाणी आपला पोस्टपावती क्रमांक आलेला आहे त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे या ठिकाणी आपल्याला अपॉइंटमेंट लेटर आलेला आहे त्यानंतर ह्या ठिकाणी पाहू शकता योजने योजना ई झिरो फाईव्ह आणि लाभाची रक्कम साठ हजार रुपये आहे हे लेटर आणि जेवढे आपण डॉक्युमेंट दिले ते डॉक्युमेंट घेऊन आपल्याला जी तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला जायचं आहे संपूर्ण वेरिफिकेशन झाल्यानंतरच आपल्याला यो आपल्या योजनेचा लाभ मिळतो